तो सोनाली, होऊ दे चर्चा कार्यक्रम आहे घरचा, काय सांगशील या संदर्भात?
काय सांगू, चर्चा सुरू झालेली आहे. आम्ही तर भरपूर करतो आहोत ऑनस्क्रीन. आता महाराष्ट्रभरात सुरू झाली की हे काय आहे, तर हा नवीन कार्यक्रम आहे. मी पहिल्यांदाच होस्ट करते. मला तुम्ही आजवर वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या भूमिकांमधनं पाहिलेलं आहे. इनफॅक्ट तुम्ही मला टेलिव्हिजनवर सुद्धा वेगवेगळ्या शोमध्ये परीक्षक म्हणून पाहिलेलं आहे, पण होस्ट म्हणून मी पहिल्यांदाच कार्यक्रम करते आहे. आणि मजेशीर आहे गोष्ट, कारण की आजवर पुरुष मेल होस्ट आपण बऱ्याचदा पाहिलेले आहेत अशा कार्यक्रमांना, पण एक महिला होस्ट असू शकते आणि ती संधी आपल्याला मिळू शकते, ही गोष्ट फारच वाखाणण्याजोगी आहे एक महिला कलाकार म्हणून. त्यामुळे मी खूपच आनंदी आहे की अशी एक मला जबाबदारी किंवा संधी मिळाली आणि खूप काही आवडीचे, काही ओळखीचे, काही अतिशय अनोळखी पण इंटरेस्टिंग अशा पाहुण्यांना या कार्यक्रमात चॅनलनी बोलवलं. त्यांच्याशी गप्पा मारायची मला संधी मिळाली, त्यांचा प्रवास उलगडायची संधी मिळाली, त्यांच्याबरोबर धमाल मजा मस्ती करायची संधी मिळाली. काही अवघड संवेदनशील देखील कप्पे त्यांचे उघडता आले. सो एकंदरीत फारच मजेशीर प्रवास आहे आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनाच चर्चा करायला खूप आवडते, आपल्या सगळ्यांनाच गप्पा मारायला आवडतात आणि आपल्या सगळ्यांना आपल्या ओळखीचे आणि चर्चेत राहणारे जे कलाकार आहेत किंवा लोक आहेत त्यांच्याविषयी जाणून घ्यायला जास्त आवडतं. सो असे काही पब्लिक फिगर्स, लोकप्रिय नावं आणि चेहरे आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने घेऊन आलो आहोत. सन मराठीवर रविवारी रात्री 9 वाजता 4 ऑगस्टपासून हा कार्यक्रम सुरू होतो. सो नक्की पहा.
सोनाली, कुणासोबत चर्चा करायला तुला जास्त आवडली या सगळ्या प्रवासामध्ये आणि तुला काय शिकायला मिळालं या सगळ्यांशी बोलून किंवा चर्चा करून? ॲज अ सोनाली एक पर्सनॅलिटी डेव्हलप होताना या सगळ्यांचा काही उपयोग झाला तुला?
हो, ॲब्सोल्युटली होतो. म्हणजे मला असं वाटतं की नुसता कार्यक्रम नाही तर एरवी सुद्धा आपण रॅन्डम गप्पा मारत असतो कोणाबरोबर तरी आणि नकळतपणे आपल्याला त्यातनं काहीतरी मिळतं. मग कधी कधी ते चांगलं म्हणून मिळतं, कधी कधी हे करू नये म्हणून पण मिळतं. सो जर का आपण असे थोडेसे चोखंदळ राहिलो आणि थोडेसे ऑब्झर्विंग स्वतःला ठेवलं की आजूबाजूला काय घडतंय ह्याच्याबद्दल सतर्क राहिलो फक्त, तरी आपल्याला भरपूर काही मिळतं. आणि मला असं वाटतं की ते मग जे मिळालेलं आहे त्याचा उपयोग आपल्या आयुष्यात आणि आपल्या कामात कसा करावा हे ज्याचं त्याचं त्यांनी ठरवावं. आणि हे खरं तर आपण म्हणतो ना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे काय किंवा माणूस घडणे म्हणजे काय, तर अशाच छोट्या छोट्या आणि मोठमोठ्या प्रसंगांमधून माणूस घडतो. आणि मला असं वाटतं की व्यक्ती म्हणून घडण्यासाठी किंवा प्रगल्भ होण्यासाठी किंवा एकंदरीत आपण आता तिशी गाठल्यानंतर एक एक्सपिरियन्स मिळण्यासाठी काहीतरी मोठंच आयुष्यात घडायला हवं असं नाहीये. छोट्या छोट्या गोष्टींमधनं सुद्धा आपल्याला भरपूर काही मिळतं, जे तुमची व्यक्ती म्हणून आणि तुमची कलाकार म्हणून जडणघडण करण्यामध्ये खूप खूप उपयोगी ठरतं. सो या कार्यक्रमाच्या निमित्ताने तर निश्चितच झालं. निर्मिती सावंत, अजिंक्य देव, अमृता फडणवीस किंवा क्रांती रेडकर, समीर वानखेडे, मृणाल कुलकर्णी, विराजस कुलकर्णी, म्हणजे वयोगटातला देखील अंतर डिफरन्स तुम्ही पहा किंवा कर्तृत्वातलाही तुम्ही जर का फरक पाहिला तरी सगळ्यांकडनं शिकण्यासारखं आहे आणि त्यांच्याकडनं गप्पांच्या आणि कार्यक्रमाच्या ओघाने भरपूर काही अनपेक्षित गोष्टी आपल्या समोर येतील, ज्यातनं आपल्या सगळ्यांनाच काहीतरी नक्कीच मिळेल.
असं म्हणतात की पुस्तक वाचणं किंवा एखाद्या माणसाला वाचणं हे सारखंच आहे. माणसांना वाचणं असा एक तुझा हा कार्यक्रम येतोय. सो काय सांगशील तू की तुला किती माणसं वाचता आली या सगळ्या कार्यक्रमाच्या प्रवासात?
बापरे, मला असं वाटतं की हा माझा अतिशय आवडीचा पण तितकाच कठीण असा पेपर आहे. मला माणसं वाचता येत नाही, मला माणसं ओळखता येत नाही, अशी माझ्या आप्तजनांची एक सतत राहिलेली काय म्हणतो कंप्लेन आहे किंवा खंत आहे.
कंप्लेंट वगैरे.
माझ्या आईला वगैरे खूप वाटतं की मला माणसंच कळत नाही. ते बऱ्यापैकी नाही कळत, कारण की मला असं वाटतं समोरची व्यक्ती जे दाखवतीये किंवा जे बोलते आहे माझा त्याच्यावरती विश्वास बसतो, पण त्या मागे काहीतरी असू शकतं हे मी पटकन नाही बघत किंवा ते मी पहिल्यांदा नाही बघत. मला असं वाटतं की माणसं चांगली असतात, मुळात माणसं चांगली असतात, त्यांच्याबरोबर त्यावेळेला काहीतरी घडत असतं किंवा घडलेलं असतं ज्यामुळे ती तशी तशी वागतात. सो माणसंही चांगलीच असतात, त्यांच्याबरोबर एखादा वाईट प्रसंग घडला असेल किंवा वाईट काहीतरी त्यांनी नुकतंच अनुभवलं असेल त्यामुळे ते तुमच्याशी तशी वागत असतात किंवा ती तुमच्याशी नाही, ती एकंदरीत तेव्हा तशा मूडमध्ये असतात. So moral of the story is की माणसंही चांगलीच असतात, परिस्थिती अनुसार त्यांचं वागणं बदलतं. त्यामुळे एखाद्या वेळेला पुस्तक वाचणं खूप सोपं आहे, कारण ते जे लिहिलं गेलंय ते परमनंटली छापलंय, त्यातले मतितार्थ, तुम्हाला कळणारे अर्थ, इतरांना कळणारे परसेप्शन बदलत राहतील, पण माणसांचं तसं नाहीये. आपल्याला एकदा वाटलं की ही व्यक्ती अशी आहे तर ही आयुष्यभर अशी राहणार आहे का? अजिबातच नाही. कधी कधी आपल्याला वाटतं की ही तर व्यक्ती अशी होती, ही आज अशी का वागतीये? सो माणसं बदलत राहतात, आपण बदलत राहतो, पुस्तकं बदलत नाही, लिहिलेलं कधीच परत चेंज होत नाही.
आपण बदलतो, त्यामुळे आपण त्यातला एक वेगळा अर्थ काढू शकतो. सो माणसं वाचणं अत्यंत अवघड आहे, कारण ते सतत बदलत राहतात आणि हीच आपली जादू आहे. आपण बदलायलाच हवं. मी 20 वर्षांपूर्वी जशी होते, मी आजही तशीच वागायला हवी आहे का? तर नाही, तसं नाही होणार आहे. 20 वर्षात मी अनेक गोष्टी अनुभवलेल्या आहेत, चांगल्या वाईट, जे माझ्या आत्ताच्या असण्याला कारणीभूत आहेत. पण तुमचा मूळ जो कोर आहे किंवा स्वभाव आहे तो बदलत नाही आणि तो तुम्हाला तुम्ही कसे आहात हे ठरवतं.
Yes, thank you Sonali, thank you.